नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha bharti या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजघटनेवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ सगळ्यांनी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आणि सर्वप्रथम मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूया व्हिडिओला. प्रश्न पहिला, बाल कामगार कायदा कधी संमत करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल 23 डिसेंबर 1986ला. प्रश्न दुसरा, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी राज्यघटना असे म्हणतात? याचे बरोबर उत्तर आहे 42वी घटना दुरुस्ती, जी की 1976ला झाली होती. 42व्या घटना दुरुस्तीने प्रस्तावामध्ये कोणते शब्द जोडले? या प्रश्नाचे उत्तर आहे समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता. पाहूया पुढील प्रश्न, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचाराचा त्याग करणे हे भारतीय राजघटनेत काय आहे? याचे उत्तर आहे मूलभूत कर्तव्य. राज्य माहिती आयुक्त यांची नियुक्ती कोण करतात? याचे उत्तर आहे राज्यपाल. पुढचा प्रश्न पाहूया, RTI कायदा कधी लागू झाला? याचे उत्तर आहे 12 ऑक्टोबर 2005ला. कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियमानुसार मतदानाचे वय 21 वर्षावरून 18 वर्ष करण्यात आले? प्रश्न पुन्हा एकदा वाचते, कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियमानुसार मतदानाचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? या प्रश्नाचे उत्तर होईल 61वी घटना दुरुस्ती, जी की 1988ला झाली होती. माहिती आयोगात किती सदस्य असतात? याचे उत्तर आहे 10 सदस्य. पुढचा प्रश्न पाहूया, कलम 32ला संविधानाची आत्मा कोणी म्हटले? याचे उत्तर आहे राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाहूया पुढचा प्रश्न, आणीबाणीच्या तरतुदी आपण कुठून घेतल्या आहेत? याचे उत्तर आहे जर्मनी. पाहूया पुढचा प्रश्न, लैंगिक आधारावर भेदभाव करण्यास मनाई असणारे कलम कोणते? याचे उत्तर आहे कलम 15(1). पाहूया पुढचा प्रश्न, भारतीय राजघटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? याचे उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न पुढचा, कलम 350A हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे?
याचे उत्तर आहे भाषिक अल्पसंख्याक. पाहूया पुढचा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगा यांच्या संबंधित कलम कोणते आहे? याचे उत्तर आहे कलम 324. पुढचा प्रश्न, संविधान सभेचे मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आली होती? प्रश्न पुन्हा एकदा वाचते, संविधान सभेची मागणी सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आली होती? याचे उत्तर आहे 1934ला. मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येतो का? याचे उत्तर आहे होय. प्रश्न पुढचा, नागरिकत्व यांच्या संबंधित कलम कोणते आहे? याचे उत्तर आहे 5 ते 11. प्रश्न पुढचा, समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या देशाच्या राजघटनेवरून घेण्यात आली आहे? याचे उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न पुढचा, राजघटनेतील कलम 33 कशाशी संबंधित आहे? याचे उत्तर आहे लष्करा संबंधित. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी राजघटना म्हणतात? हे आपण पाहिले, डबल प्रश्न पुन्हा झालेला आहे मित्रांनो. 42वी घटना दुरुस्ती लक्षात ठेवा. प्रश्न पाहूया पुढचा, भारतीय राजघटनेतील कोणत्या कलमात जात, लिंग, धर्म व भेदभाव करण्यास मनाई आहे? याचे उत्तर आहे कलम 15(1). भारतीय घटना राज्याची निर्मिती कोणत्या कलमानुसार होते? कलम 3 नुसार आपल्या भारतीय घटना राज्याची निर्मिती होते. कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजाला घटनात्मक दर्जा मिळाला? याचे उत्तर आहे 73व्या. पुढचा प्रश्न, भारतीय राजघटना कलम 1 काय दर्शवते? याचे उत्तर आहे भारत हा राज्याचा संघ असेल. पिट्स इंडिया हा कायदा कोणत्या वर्षी अंमलात आला? याचे बरोबर उत्तर आहे 1784. देशातील कायद्याची निर्मिती करणारे सर्वोच्च संस्था कोणते? याचे उत्तर आहे संसद. भारतीय राजघटनेत मूलभूत अधिकारांची संख्या किती आहे? याचे उत्तर आहे 6. कोणते कोणते ते पण पाहून घेऊयात आपण. समानतेचा अधिकार जे की अनुच्छेद 14 ते 18 मध्ये दिलेला आहे. स्वातंत्र्याचा अधिकार जे की अनुच्छेद 19 ते 22 मध्ये दिलेला आहे. शोषणाविरुद्धचा हक अनुच्छेद 23 ते 24 मध्ये दिलेला आहे. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार अनुच्छेद 25 ते 28 मध्ये आहे. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क अनुच्छेद 29-30 मध्ये दिलेला आहे.
घटनात्मक उपायांचा अधिकार अनुच्छेद 32 ते 35मध्ये दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्याबरोबर येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.